हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता थंड
आज मी बनवते अळशीचे लाडू. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी अळशी घेतलेली, त्याच्यानंतर सुकं खोबरं घेतलं आहे, आवडीनुसार गूळ घ्यायचं आहे, डिंक घेतलेला आहे थोडासा, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेले आहेत दोन च दोन तीन चमचे, खारीक पावडर घेतले आहेत, काजू आणि बदाम घेतलेत आणि खसखस घेतलेलं आहे. तर त्याच्या अगोदर आपण सगळ्यात अगोदर आपण जे ड्राय इन इन्ग्रेडियंट्स आहेत ते भाजून घेऊया. तर अगोदर मी अळशी घातली आणि अळशी आपल्याला चांगली तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर ती थंड करत थोड्या वेळ ठेवायची आहे आणि आता आपण भाजूया तीळ. तर तीळ पण आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. तो तीळ पण चांगले तडतडले पाहिजेत. तर इथे बघा आपले तीळ भाजत आलेले आहेत. आता जो खसखस मी ठेवलेला आहे, एक चमचा खसखस घेतलेला आहे, तर तो खसखस पण आपल्याला याच्यातच तिळांमध्येच घालून भाजून घ्यायचा आहे. तर तीळ आपले चांगले भाजलेत आता आणि खसखस आता मी घातलेला आहे. आणि आता जास्त खसखस आपल्याला जास्त वेळ नाही भाजायचा आहे, जरा वेळ परतून घ्यायचा आहे फक्त, नाहीतर खसखस लगेच करपतो. तर मी इथे जरासं परतून घेतलं आहे आणि आता हे पण मी काढून घेते, तीळ थंड करण्यासाठी ठेवते. तर इथे मी तीळ काढून घेते आणि आता आपण सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं तुम्ही इथे किसून पण घेऊ शकता. मी अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला चांगले अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत आणि ते पण थंड करत ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपण खारीक पावडर जी आहे ती भाजून घेऊया. मी इथे तूप नाही वापरत आहे जास्त, थोडंसं तूप वापरणार आहे, पण आता मी खारीक पावडर ड्रायच भाजून घेते, त्याच्यामध्ये मी तूप घातलेलं नाही आहे आणि खारीक पावडर लगेच भाजली जाते, जास्त वेळ नाही लागत. हे बघा आपली खारीक पावडर चांगली भाजली आहे, कलर पण थोडासा चेंज झाला आहे. तर ती आपण आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि पीठ पण मी असंच ड्राय भाजून घेणार आहे. तुम्ही तुपामध्ये भाजले ही खारीक पावडर आणि पीठ तरी चालेल. तर आता मी पीठ भाजून घेते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुमच्याकडे जर मूग डाळीचं पीठ असेल तर ते पण घेऊ शकता, गव्हाच्या पिठापेक्षा ते जास्त पौष्टिक. तर आता मी ड्राय हे पीठ पण ड्रायच भाजून घेतले. बघा पिठाचा कलर चेंज झालेला आहे. तर आपलं आता पीठ पण भाजत आलेलं आहे आणि आता आपण पीठ पण बाजूला काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी आता इथे दोन चमचे तूप घालते.
आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले तर ते भाजायचे आहेत. अगोदर मी बदाम भाजून घेते कारण बदामला थोडासा वेळ लागतो भाजायला. काजू घात आणि बदाम एकत्र घातले तर काजू लगेच भाजले जातील, म्हणून मी अगोदर बदाम घातलेत. आणि बदाम थोडेसे भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे आहेत आणि काजू पण चांगले परतवून घ्यायचे आहेत तुपामध्ये. इथे तुम्ही तुकडे करून पण घा-, घालू शकता, बारीक तुकडे करून लाडवांमध्ये घातले तरी चालेल, पण मी हे अक्के घेतलेले आहेत, त्याची मी पावडर बनवणार आहे, म्हणून मी अशा प्रकारे अक्केच काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर ते आता आपण चांगले भाजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून जर कोणते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तर ते पण तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आता इथे बघा काजूचा पण कलर चेंज झालेला आहे, तर आता आपण हे काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड करत ठेवूया. आता काजू आणि बदाम भाजले त्याच तुपामध्ये मी डिंक थोडा थोडा करून भाजून घेणार आहे. वाटल्यास तुम्ही इथे अजून थोडंसं तूप घालू शकता, तर मी त्याच तुपामध्ये थोडा थोडा करून डिंक भाजून घेते. आणि डिंक चांगला फुलला पाहिजे, नाहीतर मग तो दातांमध्ये वगैरे चिकटून राहतो, कडक लागतो, तर चिकट लागतो. तर त्याच्यामुळे थोडंसं अजून तूप तुम्ही इथे घालू शकता. आणि डिंक चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आपण जी अळशी भाजून ठेवली आहे ती चांगली थंड झालेली आहे. तर मिक्सरमध्ये अशा प्रकारे मी बारीक फिरवून घेतली आहे, एकदम बारीक केलेलं नाही आहे, थोडी थोडी मध्ये मध्ये आहेत त्याचे तुकडे. तर अशा प्रकारे आपण बाकीचे पदार्थ पण घेऊया. इथे तीळ आणि खसखस पण मी जरासं मिक्सरमध्ये फिरवून घेतले. त्याच्यानंतर सुकं खोबरं जे आपण भाजलेलं होतं तर ते पण मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आणि हे काजू आणि बदामची पेस्ट आहे, पावडर आहे, तर ते पण मी भाजून घे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत. त्याच्यानंतर आपण डिंक पण डिंक पण मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे सगळे ड्राय पदार्थ आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि आता आपण जे पीठ भाजलेलं आहे तर ते पण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. वाटल्यास तुम्ही पीठ आता नंतर परत तुपामध्ये थोडंसं परतवून नंतर ह्याच्यामध्ये घातलं तरी चालेल, पण मी इथे ड्रायच घातलेलं आहे. ते आता आपण सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तूप आहे, त्याच्यामध्येच मी अजून अर्धा चमचा होईल एवढं तूप घालून घेतलं आहे. आणि आपण जे गूळ बारीक करून ठेवलेलं आहे ते या तुपामध्ये मी घालून घेते. आणि आपल्याला इथे पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचं आहे, पातळ करून घ्यायचं आहे आणि मग त्याचे लाडू ब लाडू बनवायचे आहेत. तर इथे मी गूळ अगोदर विरघळून घेते व्यवस्थित. इथे मी पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे गुळामध्ये, तुपामध्येच फक्त ते गरम करून घेते. आता इथे बघ गूळ आपलं बऱ्यापैकी विरघळलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालून घेतली आहे आणि ती मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि गूळ पण छान पातळ झालेला आहे.
आणि गूळ बघा छान असं विरघळलेलं आहे. तर आता आपण जे ड्राय पद पदार्थ सगळे जे मिक्स करून ठेवलेले होते तर ते या तुपामध्ये घा गुळामध्ये घालून घेऊया. आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे ते. जर तुम्हाला हे मिश्रण जर जास्त सुकं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं वरून तूप गरम करून घालू शकता किंवा असेच जरी वळले तरी चालेल. थोडंसं त्रास होतो वळताना, पण आपण व्यवस्थित जर मळून ते वळायला घेतले तर छान लाडू तयार होतील. तर गूळ मी घालून मिक्स करून घेतले आणि आता थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे मिक्स करून त्याचे लाडू वळायचे आहेत, कारण एकदम जर थंड आलं तर मग लाडू वळताना येणार. म्हणून मी अशा प्रकारे दोन्ही हाताने व्यवस्थित गूळ सगळीकडे लागेल असं मिक्स करून घेते आणि थोडं थोडं गरम असतानाच आपण लाडू वळून घेऊया. मी इथे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यावं लागेल म्हणजे लाडू पटापट वळले जातात. तर मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण लाडू वळायला घेऊया. तर इथे थोडंसं मिश्रण मी हातावर घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. तर थोडा वेळ लागतो की पण हाताने जर जास्त तुम्ही व्यवस्थित मिक्स केलं आणि वळले तर लगेच वळले जातील, किंवा जर तुम्हाला जमतच नसतील तर मग थोडंसं तूप इथे गरम करून घालू शकता आणि मग लाडू वळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आता आपण लाडू वळून घेऊया सगळे आपले. तर हे बघा आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत आणि खूप छान लागतात हे, टेस्टला पण खूप छान लागतात आणि पौष्टिक तर आहेतच. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे हे अळशीचे लाडू आणि कसे झाले ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.